राज्यामध्ये गाढवाची मोठ्या प्रमाणात तस्करी. हो, सरकार ओ, आपला आपला पन्नालाल कुठे आहे?
पन्नालाल शोधा तुम्ही, पन्नालाल, पन्नालाल शोधा तुम्ही.
आता पोलच्या याला तुमचं गालव जो आमच्या वावलामध्ये आलं ना, मग SKYK झटके मॅक्सिमम शॉट हाणून बुक्की तर ते आणतो त्याला. हा, आणि तुमचा पन्नालाल पुन्हा लालच करून टाकतो. हा, खरं सांगतोय. हा, त्या गुलीगतच्या रानात गेलता, त्यांनी धमकी दिलती ना आपल्याला.
बोलवा त्याला, बोलवा घरी.
गुलीगत सूरज, हॅलो, खबरदार, अरे मुसक्या आवळी तुझ्या, डंके की चोट पे सांगतो, आता इथं यायचं, आता इथं यायचं, आता इथं यायचं. हा, एका मिनिटात तू इथं पाहिजे मला. 0 मिनिटात तुमच्याकडे आलोय मी. आई मली माता, ओम नमः शिवाय. लवकर सांगा काय काम आहे sadarkarte साहेब, माझ्याकडे येल नाही.
म्हणजे पन्नालाल स्थळ आलेत.
तुमचा पन्नालाल कुठे हे फक्त तुमच्या पन्नालाल आणि मलाच माहिती आहे, बिलकुल नाही सांगणार मी. लवकरच आता पन्नालालचं लग्न होणार आहे, स्वयंवर होणार आहे आणि इथं नवरदेवाच गायब आहे. जोपर्यंत तुम्ही माझ्या वावला झालेल्या नुकसानीचं भरपाई कळत नाही तवल मी काही सांगणार नाही तुम्हाला. तुला तुझ्या भाषेत समजून सांगू लागलो, कळलं का? हा, लवकर पन्नालाल आमच्याकडे आणून द्यायचं. हा,
नाही तर लई महागात पडल तुला हे.
हा, SKYK झेलके बुक्कीत तिंगुल दिलं मला तर तुम्ही काय बोलले तर. हा, आई मली माता, ओम नम शिवाय. खरं सांगालो sadarkarte साहेब, मी तुमच्या पन्नालाला चांगलं सुरक्षित ठेवलंय. माझं नुकसान भरपाई करून द्या लहानातली आणि मग तुमच्या पन्नालाला घेऊन जा. आमचा पन्नालाल लवकरच घोड्यावर बसणार आहे. हा, मी तुमच्या आणि तुमच्या पन्नालाच्या लग्नाच्या मध्ये बिलकुल आलवा येईना गेलोय. मला पण वाटतं तुमच्या पन्नालालनी लवकर घोड्यावर बसावं, त्याची बी वालात निघाव, मी त्या वालात नाचाव आणि त्याच्या लग्नात ती बुंदी खाव. लवकर तुमचं स्वप्न पूर्ण व्हावं. हे माझ्या वावलातली भरपाई कलून पाहिजे मला. हा, नाहीतर मॅक्सिमम शॉट हनीन. हा, लक्षात ठेवा.